Nandgaon Khandeshwar तालुक्यातील धामक येथे श्री बहिरम बाबा यात्रेनिमित्त श्री शिवाजी व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीने भव्य अशा कुस्तीच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. या दंगलीमध्ये संपूर्ण Vidarbhaतील नामांकित कुस्तीपटूंनी आपली हजेरी लावली होती. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील हे होते. यावेळी वीरेंद्र जगताप म्हणाले की मनुष्याच्या जीवनात खेळाचे महत्त्व हे अनन्यसाधारण असून खेळ हे मनुष्याला निरोगी ठेवण्याचे काम करते. कुस्ती हा मर्दानी खेळ असून या खेळामध्ये आज दुर्लक्ष केल्या जात असल्याने मोठ्या प्रमाणात युवकांनी या खेळाकडे वळले पाहिजे. त्याचप्रमाणे शासनाने सुद्धा कुस्तीसारख्या मर्दानी मैदानी खेळांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने पावले उचलली पाहिजेत. गावागावात कुस्तीपटू तयार झाले पाहिजेत असे मत प्राध्यापक जगताप यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला अतिथी म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कडू यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक प्रमोद कंठाडे, सुनील केने, प्राध्यापक सतीश खोडे, सरपंच जयदीप काकडे, प्रमोद कोहळे, रमेश ठाकरे, स्वराज ठाकरे, विष्णू तिरमारे, सुभाष मुळे, श्याम राऊत, गोकुळ राठोड, असगर पठाण, अजय निर्मळ, प्रकाश दुधमोचन, दिनेश सोनकुसरे व कोल्हापूर येथील कुस्तीपटू सुशांत सिंग राजपूत हा विजेता ठरला असल्याने त्याच्यावर बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. त्याचप्रमाणे इतरही विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. कुस्ती स्पर्धेत बक्षीस वितरण भाजपाचे नेते हरिश्चंद्र खंडाळकर, घनश्याम सारडा, राजेश पाठक, प्रशांत वैद्य, अमोल धवस, दिलीप सोरते, सुरेश वैष्णव, विजय झाडे, अरविंद निर्मळ, कमलचंद्र गुगलिया, अभिजित तायडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कुस्ती स्पर्धेत कुस्ती पंच म्हणून दत्ता पाटील, रणजित देशमुख, शेख जफर यांनी काम पाहिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जमीर खान पठाण तर आभार प्रदर्शन प्रवीण चौधरी यांनी केले. या कार्यक्रमाला संपूर्ण तालुक्यातील नागरिकांनी आपली हजेरी लावली होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.